नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज एक महत्त्वाच्या विषयाला हात घालणार आहोत, तो म्हणजे नोबेल पारितोषिक. मित्रांनो, नोबेल पारितोषिक 1901 सालापासून प्रदान करण्यात येत आहे. तर अर्थशास्त्रामध्ये 1968 या वर्षी आणि पहिला पुरस्कार 1969 साली प्रदान करण्यात आला होता. तर अर्थशास्त्रामध्ये 2024चे नोबेल पारितोषिक विजेते कोण आहेत हे यामध्ये आपण प्रामुख्याने जे 2024चे पुरस्कारकर्ते आहेत नोबेल पारितोषिकचे, ते Daron Acemoglu, Simon Johnson, James Robinson या तीन व्यक्तींना 2024 सालाचा नोबेल पारितोषिक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, तर मग यामध्ये त्यांचं काय योगदान आहे या संशोधकांचं, की ज्यांना नोबेल पारितोषिक हा पुरस्कार अर्थशास्त्रामध्ये प्राप्त झालेला आहे, नक्कीच त्यांचं संशोधन हे तेवढंच दर्जेदार असणार आहे की नाही की असं कुठंतरी रिपोर्ट सादर केला आणि प्राप्त झाला नाही, तो नोबेल पुरस्कार आहे मित्रांनो. तसंच त्यांचं संशोधन देखील जाणून घेणं गरजेचं आहे. यावर हमखास कुठल्याही परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आपण वारंवार पाहिलेले आहेत. तर या संशोधकांचं काय योगदान आहे, त्यांनी ज्या देशामधील समजा देशाच्या उत्पन्नामधील जी तफावत आहे, म्हणजे एकूण पर कॅपिटा इन्कमची जी तफावत आहे त्याचं विश्लेषण आणि प्रॅक्टिकल काही वास्तववादी सिद्धांत सादर करून त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये त्यांनी प्रामुख्याने दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत. त्या म्हणजे नंबर 1, आर्थिक संस्था आणि राजकीय संस्था यांची जी भूमिका आहे ती महत्त्वाची आहे मित्रांनो विकासामध्ये. ती कशा प्रकारे यांनी काय म्हणजे यामध्ये काय दाखवून दिलेलं आहे, त्यांचं म्हणणं असं आहे, देशाची जी जगामध्ये एकूण जी टक्केवारी आहे संपत्तीची, जे 20% जे गरीब देश आहेत आणि 20% जे विकसित देश आहेत, समृद्ध देश आहेत, त्यांच्यामध्ये समजा जे 20% समृद्ध देश आहेत म्हणजेच विकसित देश आहेत आणि 20% गरीब देश आहेत, तर यांचं नेमकं काय तुलना म्हणजे त्यांनी अभ्यास केला, तुलनात्मक अभ्यास म्हणजे यांच्या विकासाचे काय कारण आहेत आणि हे गरीब होण्याचे काय कारण आहेत, त्यांना दोन गोष्टी प्रामुख्याने जाणवल्या, त्यामध्ये आर्थिक संस्था आणि राजकीय संस्थांचं योगदान त्यांच्या विकासामध्ये.
त्यांचं म्हणणं असं आहे की खूप भयंकर स्थिती आहे की समजून घ्या. त्यांचं म्हणणं असं आहे की जे हे 20% समृद्ध देश आहेत त्यांच्याकडे जे 20% ही गरीब देश आहेत, समजा जगामध्ये या 20% देशाची जेवढी संपत्ती आहे त्या पटीने समजा 30% संपत्ती 20% जेवढे गरीब देश आहेत त्यांची 30% पटीने संपत्ती ह्या 20% देशांकडे आहे. समजून घ्या मी काय म्हणतोय की जे समजा गरीब देश आहेत जगामध्ये 20%, त्यांची एकूण जी संपत्ती आहे याच्या 30 पटीनं या 20% देशांकडे संपत्ती आहे. तर याची काय कारण आहेत मित्रांनो? म्हणजे हा देश म्हणजे काय लुटमार करत नाही असं काही नाही. म्हणजे जे 20%मध्ये आहेत त्यांनी याचे कारण शोधले आहेत. त्यांचं जे देशामधील देशांतर्गत पर कॅपिटा इन्कमचं पण त्यांनी व्हॅल्युएशन केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे. त्यांना काही कारणं समोर आलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने त्यांचं असं म्हणणं आहे की जे हे 20% देश आहेत त्यांनी काय केलेलं आहे की खुल्या अर्थव्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे, ओपन इकॉनॉमीचा. म्हणजे त्यामध्ये त्यांनी जे सर्व संस्था एकत्रित येऊन आणि त्यांनी उत्पादनाकडे मोठ्या प्रमाणात वाटचाल केलेली आहे. त्यांनी 2-3 गोष्टी महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत. यामध्ये त्यांनी गुणात्मक उत्पादनाला, गुणात्मक उत्पादन म्हणजे त्यांनी एकत्रित येऊन सर्व संस्था या जे श्रीमंत देश आहेत ते काय केले, त्यांनी काय केले ते सांगतायत. म्हणजे त्यांनी काय केले की ज्याएवढ्या देशामध्ये ज्या संस्था आहेत त्यांनी एकत्रित येऊन वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक दर्जेदार उत्पादन काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यामध्ये त्यांनी गुणात्मक उत्पादनाला प्राधान्य दिले, त्याचबरोबर उत्पादन वाढीस प्राधान्य दिले. ज्यावेळेस उत्पादन वाढेल, गुणात्मक दर्जा वाढेल आणि साहजिकच या ठिकाणी काय होईल, रोजगार वाढेल. समजून घ्या, आणि रोजगार वाढला की उत्पन्न वाढेल. म्हणजे या गोष्टीवर त्यांनी भर दिलेला आहे. खुल्या अर्थव्यवस्थेचा स्वीकार करून ज्या वेळेस या दोन संस्था एकत्रितपणे काम करतील आणि त्याला या गोष्टीचा स्वीकार करून नक्कीच आर्थिक विकासाकडे वाटचाल केल्या जातील. तर यांनी कशा प्रकारे केलेलं आहे, यामध्ये जे ऐतिहासिक काही गोष्टी आहेत, जी साधन संपत्ती जी 20% देशाकडे आहे तिचा योग्य पद्धतीने काय म्हणतात उपभोग घेतलेला आहे. अर्थशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचा शब्द आहे बघा, उपभोग म्हणजे जी आपल्याकडे संपत्ती आहे तिचं एक चांगल्या प्रकारे फायदा घेऊन आहे त्या ह्याच्यामध्ये आपलं जास्तीत जास्त उत्पादन कसं चांगल्या प्रकारे येईल त्याच्यावर त्यांनी भर दिला. त्यामुळे त्यांचे विकास हा जे रेशिओ आहे ते वाढतच गेला. तर यामध्ये गरीब देशाचं काय झालं, यामध्ये ज्यांनी विखुरल्या गेलेले आहेत हे देश, यांच्याकडे कुठेतरी काय म्हणते निरकुंस म्हणजेच गरिबीकडे लोटण्याचे कारण काय आहे की ही मूळ कारण आहेत. अर्थकारण आणि राजकारण या दोन संस्था एकत्रित येत नाहीत आणि विकासाला चालना देत नाहीत. यामुळे यांनी असे काही रिपोर्ट सादर केलेले आहेत. यावर त्यांना 2024चा नोबेल पारितोषिक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. यांनी जे ऐतिहासिक काही पुरावे आहेत त्यावर पण अभ्यास करून या संदर्भात मांडणी केलेली आहे मित्रांनो. तर 2024चे नोबेल पारितोषिक विजेते कोण कोण आहेत ते आपण पाहिलेले आहे. त्यामध्ये असं डोक्यामध्ये असं फिट करून घ्या, डॅरन एसमोग्लू, सायमन जॉन्सन आणि जेम्स रॉबिन्सन यांना 2024चा पुरस्कार प्राप्त झाला आहे. तर त्यांनी काय केले आहे, देशांतर्गत पर कॅपिटा इन्कमचं म्हणजे दरडोई उत्पन्नाचं एक प्रत्येक देशाचं समजा जगातील देशाचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यावर काही तथ्य आधारित सिद्धांत मांडलेले आहेत. यामुळे त्यांना 2024 साली अर्थशास्त्रामधील नोबेल पारितोषिक हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे मित्रांनो. धन्यवाद. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जे काही राज्य म्हणजे रसायनशास्त्र असेल, भौतिकशास्त्र असेल आणि नोबेल पारितोषिक वेगवेगळ्या विषयाला दिला जातो ते कोण आहेत विजेते त्याचा पण आपण अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.